सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या तयारीला वेग आलाय. Mahayuti असेल किंवा महाविकास आघाडी, जागा वाटपावरून बैठका चर्चा सुरू आहेत. आहे ते जुने मतदारसंघ टिकवण्यासाठी आणि नव्या मतदारसंघात गुलाल उधळण्यासाठी प्रत्येक पक्ष जोमाने काम करतोय. पण यावरूनच युती आणि आघाडीमध्ये वाद होताना पाहायला मिळतोय. यातच भाजपकडून शिवसेनेच्या म्हणजेच शिंदे गटाच्या मतदारसंघावर दावा करायला तयारी सुरू केली आहे. कोकणमधील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेकडे असतो. सध्या ठाकरे गटाचे Vinayak Raut तिथून खासदार आहेत. त्यामुळे तो मतदारसंघ Mahayuti त शिंदे गटाला मिळेल असं म्हटलं जात होतं. मात्र भाजपने आपल्या मंत्र्याला या मतदारसंघातून उमेदवारी देण्याचे संकेत दिलेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavhan यांना मैदानात उतरवण्याचा भाजपत प्रयत्न करतंय. शिंदे गटाकडून यावर अजून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाही. मात्र सलग दोन वेळा खासदार Vinayak Raut हे तेथून निवडून आलेत. ते ठाकरे गटात आहेत, त्यामुळे शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना होण्याची शक्यता होती. मात्र भाजपने या मतदारसंघावर दावा करत Vinayak Raut यांच्या विरोधात Ravindra Chavhan यांना उभे करण्याचे संकेत दिलेत. दरम्यान शिवसेनेकडून म्हणजेच शिंदे गटाकडून या मतदारसंघावर किरण सामंत यांना उतरवण्याची तयारी सुरू असतानाच भाजपकडून Ravindra Chavhan यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. Ravindra Chavhan यांना वरिष्ठांनी तयारीला लागण्याचे आदेश दिलेत. कल्याण मतदारसंघातून मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. या जागेवर आधी भाजपच्या कार्यकर्त्यांकडून दावा केला जात होता. Ravindra Chavhan हे इथून निवडून येतील अशी शक्यता देखील वर्तवण्यात येत होती. मात्र चव्हाण यांनी स्पष्टीकरण देत ते कल्याणमधून लढणार नसल्याचं सांगितलं होतं. मात्र या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर शिवसेनेकडून किरण सामंत हे निवडणूक लढवण्याच्या तयारीला लागलेले आहेत. हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळेल अशी त्यांची आशा होती. मात्र आता अचानक भाजपचे Ravindra Chavhan यांचे नाव चर्चेत आल्यानं त्या जागेवर तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकणात शिवसेनेची ताकद असताना ही जागा भाजपला सोडण्यावरून Mahayuti त वाद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे आता ही जागा कोणाला मिळते, शिवसेनेला की भाजपला, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी तुम्हाला काय वाटतं, हा मतदारसंघ कोणाकडे राहील? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.